मनीष राऊत यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त विरार पूर्व कारगिल नगरमध्ये मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन मनीष राऊत आणि मनोज राऊत यांनी बहुजन विकास आघाडी, ओम शिव साईधाम मंदिर आणि महाकाली मित्र यांच्या बॅनरखाली केले होते. या वैद्यकीय शिबिरात नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, pearl point operation, general body checkup आदी उपचार करण्यात आले. श्री पथदर्शक चॅरिटेबल ट्रस्ट संचालित पीडी मेडिकल सेंटर आणि हरेकृष्ण आईस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हे वैद्यकीय शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्यात मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले. या शिबिराचा लाभ लोकांनी घेतला. प्रमुख म्हणून प्रशांत राऊत, मिनल पाटील, जहीर शेख, इम्तियाज शेख, पंकज गुप्ता, जहीर शेख, लालाभाई तोरणे मामा, सुशांत देवरुख आदी उपस्थित होते.
आज इकडे अ, प्रियदर्शनी चॅरि चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आम्ही पूर्ण डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, बॉडी चेकअप, तसंच मोतीबिंदू ऑपरेशन आणि आयुष्यमान भारत जे कार्ड आहे, पाच लाखापर्यंतची जी सवलत आहे, तर त्या कार्डासंदर्भात सर्व माहिती आणि सरकारकडून जे काय विविध औषध उपचारांसाठी नागरिकांना ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सर्व सुविधांविषयी माहिती आणि आयुष्यमान भारत कार्ड इकडे काढलं जात आहे. या कॅम्पद्वारे आम्ही जनजागृती निर्माण करणं आणि हे आमच्या मंडळाचं ध्येय आहे. वाढदिवस जरी असला तरी आमचे सर्व कार्यकर्ते आणि यांच्यामुळेच आम्ही हा कॅम्प इकडे साजरा करत आहोत.
ओम शिव साईधाम मंदिर ट्रस्ट आणि कालिका मंदिर ट्रस्ट याचे अध्यक्ष मनीष राऊत आणि मनोज राऊत, आठ फेब्रुवारीला त्यांचा वाढदिवस असतो आणि आज त्यांना पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार सतीश ठाकूर आणि आपले प्रथम महापौर राजूजी पाटील, तसंच प्रथम महिला महापौर प्रवीणा वहिनी आणि आमचे अजूदादा यांच्या मार्गदर्शनाखाली गेले वीस वर्ष मनोज राऊत आणि मनीष राऊत हे कार्य करत आहेत. या ठिकाणी असलेली आपले साई मंदिर आहे, कालिका माता मंदिर आहे, शनी मंदिर आहे, तसंच आपलं शंकराचं मंदिर आहे, त्यानंतर गणेश मंदिर, असे पाच मंदिर आपल्या ठिकाणी या विभागामध्ये म्हणजे या एरियामध्ये आहेत आणि मनीष राऊत आणि मनोज राऊत ते करत आहेत. त्या ठिकाणी वर्षा वर्षाला त्यांचे सुखादुखात ते आम्हाला बोलवतातच, पण वर्षा वर्षाला मंदिर मंदिर मंदिराचे जे कार्यक्रम आहेत ते घेतच असतात. आरोग्य शिबिर मला वाटतं वर्षभर त्यांचे चालू आहे त्या ठिकाणी आणि कारगिल नगरमध्ये मला वाटत नाही कोण आजारी पडला असेल. या ठिकाणी आरोग्य शिबिरच आमचे मनीष राऊत घेत असतात. गेले पन्नास वर्ष, म्हणजे या ठिकाणी गेले वीस वर्ष, म्हणजे तो तीस एकोणतीस वर्षाचा असताना कारगिल नगरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी पहिलं साई मंदिर केलं आणि साई मंदिर झाल्यानंतर कालिका मंदिर झालं. त्या ठिकाणी कालिका मंदिर झाल्यानंतर आपलं अं, शनी मंदिर झालं. त्यानंतर मनोज राऊतनी मला वाटतं गणेश मंदिर मलईपाड्यामध्ये केलं आणि आपलं एक तो शिव मंदिर आपलं पुढे गरग्यापाडाला आहे. हे अशा पद्धतीने हे मंदिर मंदिर आपण के- स्थापन झाल्यानंतर या विभागामध्ये मनीष राऊत, मनोज राऊत चांगलं कार्य करत आहेत. त्यांना पन्नास वर्ष झालं असं मला वाटत नाही. पन्नास वर्ष सिनियर ना, पन्नास वर्षामध्ये सुरुवात झाली या ठिकाणी, यंग अजून आहेत. आणि मनीष राऊत या ठिकाणी काम करत असताना बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूर फार लाडका माणूस आहे या ठिकाणी, लाडका माणूस आमच्या आप्पांचा आहे. या ठिकाणी कार्य करत असताना गोर गरिबांना धावणारा माणूस हा मनीष राऊत आहे या ठिकाणी. म्हणजे आम्ही झहीर, आमचे आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आमचे सर्व नगरसेविका मिनल असतील, मांगी असेल, संगीता भैरे असतील, रजनी पाटील असतील, सगळ्यांना एकत्र घेऊन हे कामं करत असतात. या ठिकाणी कार्यकर्ता, आ- आप्पा बोलत असतात, कार्यकर्ता सर्वात मोठा असतो या ठिकाणी आणि कार्यकर्ता सर्वात मोठा हे ते दाखवलेलं आहे त्यांनी या ठिकाणी. आज पन्नासावा वाढदिवस एकदम साधा सिंपल त्यांनी केलेला आहे. काही लोक मोठे मोठे शेष करतात, पन्नासावा वाढदिवस मोठा मोठा मोठा, पण तो देव मंदिरामध्ये भंडारा देऊन पन्नास पन्नासावा वाढदिवस इकडे करणार. भंडारा आणि आरोग्य शिबिर लोकांसाठी, गरिबांसाठी, गोरगरिबांसाठी.